नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दुसऱ्या हप्त्यासाठी मित्रांनो निधी मंजूर झालेला होता, ठीक आहे, परंतु अद्याप तो शेतकऱ्यांच्या खात्यावरती आलेला नाही आणि दुसऱ्या हप्त्याचा निधी आलेला नसताना तिसऱ्या हप्त्याचा सुद्धा निधी वितरित करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. म्हणजेच ह्या दोन्ही हप्त्याचा जो निधी आहे मित्रांनो तो आपल्या खात्यावरती एकदाच येऊ शकतो. शेतकऱ्यांना दोन्ही हप्त्याचा निधी, दुसऱ्या आणि तिसऱ्या हप्त्याचा निधी असा चार हजार जो निधी असणार आहे तो एकदाच येण्याची शक्यता आहे. कारण आजच्या तारखेमध्ये तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस तुम्ही बघू शकता या ठिकाणी जी आर निघालेला आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत तिसरा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी रुपये दोन हजार कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत. तर हा जी आर मित्रांनो आजच्याच तारखेमध्ये आहे. दुसरा आणि तिसऱ्या हप्त्याचा जो निधी आहे तो एकत्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती डी बी टी प्रणालीद्वारे येणार आहे. कारण मित्रांनो सरकारने दुसऱ्या हप्त्याचा जो निधी आहे त्याचा सुद्धा जी आर काढलेला आहे आणि आता तिसऱ्या हप्त्याचा जो निधी आहे डिसेंबर ते मार्चचा याचा सुद्धा निधी काढलेला आहे, जी आर काढलेला आहे आणि त्यानुसार लवकरच हा निधी जो आहे मित्रांनो हा शेतकऱ्यांना वितरित होणार आहे. तुम्हाला जर हा पूर्ण जी आर वाचायचा असेल तर W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरती उपलब्ध आहे, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.